निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. वातावरणात बदल झाल्याने, आहारात बदल झाल्याने किंवा चेहऱ्याची योग्य काळजी न घेतल्याने चेहऱ्यावर पिंपल्स येतात. अनेकदा पिंपल्स दूर होतात, पण त्याचे डाग चेहऱ्यावर तसेच राहतात. पण हे डाग दूर करणं काही सोपं काम नाही. यावर अनेक उपाय करूनही यापासून सुटका मिळत नाही. अशामध्ये तुरटीचा वापर करून हे डाग दूर करता येतात. तुरटीच्या वापराने त्वचेवरील सुरकुत्या दूर करण्यास मदत मिळते. तर त्यासाठी काय काय करायचं ते आपण पाहूयात. 1 कप पाणी उकळून घ्या आणि त्यात तुळशीची पाने टाका. नंतर त्यात तुरटीची पावडर टाका. याचं चांगलं मिश्रण तयार झाल्यावर गॅस बंद करा. हे मिश्रण थंड होऊ द्या. नंतर हे मिश्रण गाळून घ्या आणि त्यात काही थेंब ग्लिसरीन टाका. हे मिश्रण एका दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवा. हे मिश्रण तुम्ही चेहऱ्यावर स्प्रे करा आणि तसंच सुकू द्या. रोज दिवसातून 1 ते 2 वेळा हा उपाय करावा. यामुळे चेहऱ्यावरील काळे डाग तर कमी होतातच, शिवाय सुरकुत्याही कमी होतात. त्याचबरोबर तुरटी चेहऱ्यावर लावल्याने सुजलेले डोळे बरे होऊ शकतात आणि चेहऱ्यावरील काळे डाग कमी होऊ शकतात. तुरटी लावल्यामुळे त्वचेचा सैलपणा कमी होतो आणि त्वचा तजेलदार होण्यास मदत मिळते. तेलकट त्वचेवर पिंपल्स येतात. तुरटीमध्ये असे काही तत्व असतात जे त्वचेवरील अतिरिक्त तेल कमी करतात आणि यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येत नाहीत. त्याचबरोबर तुरटीमध्ये ग्लिसरीन मिक्स केल्याने त्वचा तजेलदार आणि स्वच्छ राहते आणि त्वचेवर इन्फेक्शन होण्याचा धोका कमी असतो.